नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना 1 सप्टेंबर भागामध्ये अखेर समर स्वानंदीला सॉरी म्हणतो आणि तिला सारखा खाण्याचा आग्रह करत असतो. आजी दोघांकडं कौतुकाने बघत असते, पण मलिका अंशुमनला मात्र खूप कसं तरी होतं. पण पोलीस आले आणि एवढा गोंधळ झाला ह्या कारणाने स्वानंदीला खूप टेन्शन येतं आणि शिंका चालू होतात. ती सगळ्यांना म्हणते, एक्सक्यूज मी, मी आलेचा. ती आता बाहेर जाते. समर म्हणतो, मी पण आलोच. तो तिच्या मागे जातो. स्वानंदी सारखी शिंकत असते. तो म्हणतो, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? स्वानंदी म्हणते, तुम्हीच एक प्रॉब्लेम आहे, मला जेलमध्ये टाकायचा प्लॅन होता ना तुमचा? समर म्हणतो, होता, पण आता नाही. तेवढेच स्वानंदी शिंकते. आता समर पटकन नाकाला रुमाल लावतो. स्वानंदी पुन्हा बोलायला लागते, पुन्हा शिंकते. समर म्हणतो, तुम्ही एक तर बोला नाहीतर शिंका. ते म्हणते, मला स्ट्रेस झाला की शिंका येतात. तो म्हणतो, खरंच? हसून म्हणतो, स्ट्रेसमुळे शिंका येतात? हा का स्प्रे. स्वानंदी म्हणते, तुमच्यासारख्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी मी औषधं नाही घेत. तो तिला स्प्रे द्यायला लागतो आणि स्वानंदी शिंकते. आता दोघांच्यामध्ये स्प्रे खाली पडतो. दोघंही वागतात आणि एकमेकाच्या डोक्याची टक्कर होते. आता दोघंही डोकं चोळतात. समर म्हणतो, घ्या आणि नाकात मारा, तुम्हाला बरं वाटेल. आता स्वानंदी ऐकते आणि नाकामध्ये स्प्रे मारते. तिला आता खूप बरं वाटतं. आता दोघं पण आत येतात. आजी स्वानंदीला म्हणते, स्वानंदी अगं बस ना. आणि म्हणते, लग्न ठरलं असं आपण जाहीरच करूया. रोहन म्हणतो, त्याआधी मला तुमच्या सगळ्यांशी काहीतरी बोलायचं. माझ्या नंदुताईचं लग्न झाल्याशिवाय मी लग्न करणार नाही. हे रोहनचं बोलणं ऐकून सगळेच हादरून जातात. बाबा म्हणतात, रोहन. स्वानंदी म्हणते, रोहन अरे हे काय बोलतोस? रोहन म्हणतो, नाही ताई, तुझं आधी लग्न होणार आणि त्यानंतर माझं. स्वानंदी म्हणते, अरे असं कुठे लिहिलं का? पहिले मीच लग्न करायचं आणि नंतर तू. माझ्या आधी तुझं लग्न झालं तर काय हरकत आहे? पण रोहन काय ऐकत नाही. आता सगळ्यांपुढे मोठा पेच उभा राहतो. उद्याचा फुल एपिसोड बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.